हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपमा. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कप रवा, मटार, एक बारीक चिरलेला कांदा, दोन हिरवी मिरची, टमॅटो, कढीपत्ता, हळद, हिंग, तूप, राई, मीठ आणि तेल. तर आता इथे सुरुवातीला आपण कढईमध्ये एक छोटा चमचा तूप घालून घेणार आहोत. आणि यामध्ये हा एक कप रवा घालून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरती रवा भाजून घ्यायचा आहे. एकदम लालसर करायचा नाही आहे रवा, साधारण असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आता आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा रवा ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपल्याला दोन चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये एक चमचा हिंग घालून घ्यायचा आहे, छोटा चमचा, त्याच्यामुळे ॲसिडिटी होत नाही. आणि एक चमचा राई घालून घ्यायची आहे. हे छान तडतडून द्यायचे आहे राई. आता यामध्ये आपल्याला हा एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आणि हा कांदा असा तेलामध्ये कोंबून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती चमचा फिरवत राहायचा आहे.
आता साधारण कांदा शिजत आल्याच्या नंतर यामध्ये हिरवी मिरची जे बारीक कटिंग करून घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. तर इथे मी आता दोनच हिरव्या मिरच्या घालून घेते आहे, जास्त तिखट नको व्हायला म्हणून. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर एखाद दुसरी ॲड केली तरी चालू शकते. आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे इथे मी एक छोटं टोमॅटो कापून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा हळद घालायची आहे तुम्हाला आवडत असेल तर. आणि मटार घालून घ्यायचा आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका साईडला मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे. मटार आणि टोमॅटो शिजलं पाहिजे. तर आता इथे आपलं मटार आणि टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये हा भाजलेला रवा घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे उकळलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर आता इथे आपला उपमा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
हळद नाही टाकली तरीही चालू शकते, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. यामध्ये शेंगदाणाही टाकू शकता, काजू टाकू शकता. टॅमॅटो आणि मटार नको असेल तर नाही टाकली तरीही चालेल. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर अशी डेकोरेट करून घेऊया. तुम्ही बारीक शेवही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने नाश्त्यासाठी आपला झटपट उपमा बनवून तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.